मोहोळमधील श्री येडेश्वरी आईसाहेबांच्या दरबारामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी अतिशय उत्साहामध्ये साजरी झाली. तर चला आपण बघूया कशा पद्धतीने आपण साजरी केलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. काढा मॅडम आता टाका म्हणले की टाकायचं बरं का. टाका. गोपाळ कृष्ण भगवान की जय.
पुत्र झाला यशोदेला.
हो सांगे गवळणीला.
एक का दोन झाले तीन.
कृष्णाय नमः वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय
गोविंदाय नमो नमः.
कृष्ण गोविंद हरे मुरारी हे
नाथ.
लावा आता लावा.
इत्र
हम्म, थोडं थोडं भावना.
तीट बी लावती.
हम्म, छान झालं.
जाणीवपूर्वक नव्हती आणली, साताऱ्याला
जाऊ दे, मॅडमच्या हातून छान सगळ्या विधी झाल्या.
होय होय.
नवीन कपडे
सगळ्या अंगावर फिरवा त्याच्या.
हा, तर लावा.
हा, पाय पाठीला पायाला फिरव. हा हा. सहज घडत असतं, सायास करून घडत
ती
आणि तिथं मार बी खायला उभा राहा जरा.
हम्म, ठेवा आता त्याच्यावर.
मी आहे.
नारळ पण अर्पण करा त्याच्यावर.
दोन्ही हाताने नीट ठेव.
पाळणा म्हणायचा अजून.
अगोदर नारळ ठेवून.
बोलायला येईल असं घाला तोंडात.
अधोक्षला नावाच्या
मुरलीधर मुरलीधर कुर्र.
मुरलीधरला मुरलीधरचं नाव घेऊ, मुरलीधरच्या नावाच्या घुगऱ्या खाऊ कुर्र. नाव घेऊ, कृष्णाला खेळायला नेऊ कुर्र.
घुऱ्या खावा.
कुणाचं? बघितलं तर करा.
हा, आणि हाल इकडे इकडे पडल्यावर पुन्हा अपदा होईल म्हणून मी
सुनीताताई, एक पुढे घ्या त्यातली. भाभींना एक द्या.
हा?
म्हणलं की मी सकाळी
म्हणलं की आमच्याच बिचारा चालेल. जायचं.